वणी पोलीस स्टेशन हद्दीत चोरीचं सत्र सुरूच, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. वणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. चोरीचं सत्र थांबायचं नाव घेत नाही. दुकानफोडीच्या घटना सातत्यानं घडत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. चोरट्यांना पोलिसांचा कोणताही धाक राहिलेला नसल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. रात्रीच्या वेळी बंद दुकानं चोरट्यांसाठी सॉफ्ट टार्गेट ठरतात. अनेक वेळा तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नसल्यानं नागरिकांमध्ये व व्यापाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली. पोलीस गस्त, सीसीटीव्ही तपासणी आणि आरोपींच्या शोधाबाबत ठोस पावलं उचलली जात नसल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय. चोरीच्या वाढत्या घटनांमुळे वणी शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला. पोलिसांनी तातडीनं कठोर उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होते.
आज वणी पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व वणीतील व्यापारी वर्ग या ठिकाणी जमले, कारण मागच्या काळामध्ये करंजी येथे एक चोरी झाली, बोथरा ट्रेडिंग कंपनी त्या दुकानाची चोरी झाली. आज खाबिया प्रोव्हिजन या दुकानाची सुद्धा चोरी झाली. या संदर्भात सर्व वणीतील व्यापारी वर्ग आज पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले. या ठिकाणी मॅडमला मी सांगितलं का मॅडम, तुम्ही वणी गाव व्यापारी मोठं गाव.
वणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या 6 महिन्यापासून अनेक चोऱ्या होत आहे, पण मागच्याही झालेल्या चोऱ्यांचा काही तपास लागत नाही आणि आता सध्या वणी गावामध्ये एक व्यापाऱ्यांमध्ये थोडंसं एक दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे. ह्या चोऱ्यांमध्ये व्यापाऱ्यांचं होणारं प्रचंड मोठं नुकसान असं, त्यामुळे निश्चितच व्यापारी एक प्रकारे एक दहशतीमध्ये आल्यामुळे थोडंसं या सगळ्या चोऱ्यांचा तपास लागला पाहिजे. या दृष्टीने वणी पोलीस स्टेशन असेल, डिपार्टमेंट असेल, यांनी तात्काळ प्रयत्न करून इथे गस्ती वाढवणे, पेट्रोलिंग वाढवणे आणि कसं हे थांबवता येईल या सगळ्या गोष्टी, चोरी थांबवून आणि कसं रिलीफ मिळेल व्यापाऱ्यांना या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे.
वणी व परिसरात गेल्या 6 महिन्यांपासून चोरांचा सुळसुळाट वाढलेला आहे. व्यापारी असो, कोणत्याही लहान मोठ्या चोऱ्याचा घरातच होत्या इतके दिवस. आता मोठमोठ्या आस्थापने फोडून चोरटे धुमाकूळ घालत आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचा धाक उरलेला नाही. आमच्या खाबिया बाजारमध्ये गेल्या 4 महिन्यापूर्वी एक मोठी चोरी झाली होती, तिचाही छडा लागलेला नाही. आता पुन्हा चोरी झालेली आहे. 2 दिवस पूर्वीच बोथरा ट्रेडिंगमध्ये मोठी चोरी झालेली आहे. अनेक करंजी देवस्थाने, लोकांनी देवस्थानही सोडलेलं नाही, तिथे बी चोरी झालेली. तरी आमचं पोलीस प्रशासनाला निवेदन आहे की त्यांनी योग्य ती काळजी घेऊन आणि कडक कारवाई करून चोरट्यांना जेरबंद करावं आणि जनतेला आश्वासित करावं, अशी मी सर्वांची.
शहरात ज्या व्यापाऱ्यांच्या दुकानाच्या फोड्या होत आहे त्याकडे पोलीस स्टेशनचं दुर्लक्ष असून खूप वेळा मागणी करून त्याचा काही तपास लागेना, म्हणून आज वणीतील सर्व व्यापारी बांधव, किराणा असो, कपडेवाले असो, ज्वेलर्स असो, सगळे एकत्र येऊन आज वणी पोलीस स्टेशनला त्यांनी निवेदन दिलं, काही करून तुम्ही एक तर गस्त वाढवा किंवा स्टाफ वाढवा, कारण प्रत्येकाच्या दुकान आता गावाबाहेर गेले, प्रत्येकाला ते वॉचमन ठेवणं शक्य होत नाही, कारण वणीचा विकास खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. त्याच्यामुळे पोलिसांनीसुद्धा सहकार्य करून रात्री नाईटला गस्त घालणे, अजूनही काही उपाययोजना करता येतील, कारण कॅमेऱ्यांमध्ये ते व्यक्ती दिसतात परंतु त्यांचा तपास लागत नाही आणि मग 4 दिवसानंतर सर्व व्यापारी विसरून जातात. आता तर पाठोपाठ दररोज तशा घटना होत आहे. तरी जाधव मॅडमना आम्ही सर्वांनी विनंती केली का कुठल्याही परिस्थितीत तुम्ही या CCTVचा आधार घेऊन ह्या लोकांना शोधा, नाहीतर या व्यापाऱ्यांमध्ये लाखो करोडोचा माल त्यांचा बाहेर असतो हायवेला आणि राहायला गावात, त्याच्यामुळे निश्चितच एक भीतीचं वातावरण त्यांच्यामध्ये तयार झालं आहे. आम्ही तर आमची काळजी घेऊच, परंतु पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने या गेलेल्या मालाची नक्कीच त्याची करून संबंधित व्यापाऱ्यांचं समाधान करावं आम्ही अपेक्षा केली आणि आज त्यांना निवेदन दिलं. आताच आपल्या तालुक्यातलं एक मोठं देवस्थान करंजी देवस्थान, तिथे सुद्धा चोरी झाली. बोथरा ट्रेडिंग असो, खाबिया बाजार असो, या सगळ्यांच्या चोऱ्या पाठोपाठ होत आहे. तरी मॅडमना आम्ही विनंती केली सगळ्यांच्या व्यापाऱ्यांच्या तर्फे ह्या चोरीचा लवकर उलगडा व्हावा आणि व्यापाऱ्यांच्या मधली जी भीतीचं वातावरण आहे त्याचं निराकरण करावं.
मागच्या 8 दिवसात 3 चोऱ्या झालेल्या आहेत, तिथं किराणा दुकान चोऱ्या झालेल्या आहे आणि पूर्ण व्यापारी आज एवढ्या दहशतीत आहेत का रात्री बेरात्री उठून आम्हाला कॅमेरा चेक करावा लागत आहे, आपलं दुकान सुरक्षित आहे का नाही, यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे आणि यावर जरूर काहीतरी पोलीस स्टेशनने कारवाई केली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
प्रतिनिधी महेंद्र लोडासन, नितेश ताडगे, वणी.